नमस्कार विद्यार्थ्यांनो, नदीचा प्रवास या पाठातील हा तिसरा तास. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न दिलेला आहे, तुम्ही कधी नदी किंवा समुद्रकिनारी गेले आहात का? केव्हा? विद्यार्थ्यांनो, तुम्ही सुद्धा प्रवासाला किंवा गावाला जाताना नदी पाहिलेलीच असेल किंवा समुद्रकिनारी फिरण्यासाठी गेलेलेच आहात, तर तुम्ही कधी गेले होते ते या प्रश्नाच्या उत्तरामध्ये लिहायचे आहे. दुसरा प्रश्न आहे, समुद्रात लाटा कशा प्रकारे उसळतात ते तुमच्या हाताने दाखवा आणि चित्र काढा. जर तुम्ही समुद्रकिनारी गेले असाल तर तुम्ही समुद्राच्या लाटा कशा प्रकारे उसळतात ते सुद्धा पाहिलेलंच असेल. जर तुम्ही पाहिलेलं असेल तर या ठिकाणी त्याचे चित्र काढून दाखवायचं आहे. आणि जर तुम्ही पाहिलेलं नसेल तर येथे मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवते ज्यामध्ये समुद्राच्या लाटा कशा प्रकारे उसळतात ते तुम्हाला पाहावयास मिळेल. तर पहा, या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे समुद्राच्या लाटा उसळत आहेत ते तुम्ही पाहू शकतात आणि त्या प्रकारचं काल्पनिक चित्र तुम्ही प्रश्नांच्या उत्तरामध्ये लिहू शकतात. तर अशा रीतीने याचे उत्तर आपण लिहू शकतो. नंतर पुढे दिलं आहे, समुद्राचे पाणी पिण्यालायक असते का? का? तर पहा, समुद्राचे जे पाणी असते त्याच्यामध्ये पुष्कळ प्रमाणात क्षारांचे प्रमाण असते आणि त्यामुळे समुद्राचे पाणी खूपच खारट लागते, त्यामुळे ते पिण्यालायक राहू शकत नाही. परंतु आता पुष्कळ ठिकाणी समुद्राच्या पाण्याला शुद्धीकरण करण्याच्या काही प्रक्रिया सुरू आहेत. भविष्यामध्ये जेव्हा पाण्याची टंचाई होईल त्यावेळेला समुद्राच्या पाण्याला पिण्यालायक बनवण्याचे काम सुरू करण्यात येणार आहे. पुढे पाहूया, तुम्ही कधी असा विचार केला आहे की वर्षभरात वेगवेगळ्या काळात नदी, तलाव किंवा झऱ्यांमध्ये बदल होत जातो? हे बदल कशा प्रकाराने असू शकतात? चर्चा करा. तर पहा, पूर्वीच्या काळामध्ये नदी, तलाव, झरे वगैरे खूप स्वच्छ होते, त्यातलं पाणी खूप स्वच्छ होतं. परंतु कालांतराने लोकांनी या नदीच्या, तलावाच्या किंवा झऱ्यांच्या पाण्यांमध्ये विविध प्रकारचे कचरा टाकण्याचे सुरू केले. त्यानंतर स्वतःचे पुष्कळसे कामे त्यांनी नदीच्या पाण्यात किंवा तलावाच्या पाण्यात सुरू केले. त्यामुळे पूर्वीपेक्षा आता आपण पाहू शकतो की नदी, तलाव किंवा झऱ्यांचे जे पाणी आहे ते अशुद्ध झालेले आहेत.
त्याचप्रमाणे काळानुसार विविध घरांमध्ये किंवा परिस्थितीमध्ये बदल झाल्यामुळे आता शहरीकरण वाढलेले आहे. शहरांमध्ये कारखाने, मिल, फॅक्टरी वगैरेचा विकास झालेला आहे आणि या मिल फॅक्टरींचे जे पाणी असते, केमिकलयुक्त पाणी हे नदीमध्ये सोडण्यात येते. त्यामुळे नदीचे पाणी अतिशय अशुद्ध झालेले आहे. त्यामुळे काही काही नदींचे पाणी पिण्यालायकसुद्धा राहिलेले नाही. दुसरे म्हणजे वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे पूर्वी ज्या नद्या बाराही महिने तुडुंब भरलेल्या असायच्या, आता त्याच नद्या काही काही ऋतूंमध्ये अतिशय सुकून जातात. एकही थेंब त्यामध्ये पाणी राहत नाही. तर अशा प्रकारचे बदल आपण पाहू शकतो. पुढचा प्रश्न आहे, पावसाळ्यात तलाव आणि नद्यांमध्ये जेवढे पाणी असते तेवढेच उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पण असते का? तर याचे उत्तर आहे नाही, परंतु काही काही नद्यांमध्ये आजही बाराही महिने आपल्याला पाणी पाहावयास मिळते, परंतु पाण्याचे प्रमाण हे कमी जास्त होत असते. उन्हाळ्यामध्ये खूप ऊन पडते, त्यामुळे नदीचे पाणी सुकते आणि बाष्प होऊन जात असते, त्यामुळे नदीचे पाणी कमी होऊन जाते. त्या उलट पावसाळ्यामध्ये पुष्कळ पाऊस पडल्यामुळे काही काही नद्या तुडुंब भरतात, तर काही काही नद्या यांना पूर येत असतो आणि त्या पुरामुळे पुष्कळसे नुकसानसुद्धा होत असते. तसेच हिवाळ्यामध्ये आपल्याला मध्यम पाणी पाहावयास मिळते. पुढे तुमचे गाव किंवा शहराच्या जवळ नदी, तलाव किंवा डबक्यांची माहिती मिळवा. तर बघा, तुमच्या गावाजवळ किंवा शहराजवळ काही डबके किंवा काही तलाव असेल, नदी असेल, तर त्यांच्याविषयीची माहिती आपल्याला इथे मिळवायची आहे. पहिलं दिलेलं आहे, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा दरम्यान त्यांच्या पाण्यामध्ये काही बदल पाहावयास मिळतो का? तर आपल्या सुरत शहरामध्ये सुद्धा तापी नदी आलेली आहे. तर मी सांगितलं त्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये तापीचे पाणी कमी होऊन जाते, हिवाळ्यामध्ये मध्यम असते आणि पावसाळ्यादरम्यान काही वेळेला तापी नदीला सुद्धा पूर येत असतो. दुसरा प्रश्न आहे, त्यात कोणकोणते जलचर प्राणी पाहावयास मिळतात? तर तापी नदीमध्ये पुष्कळसे लहान मोठे जलीय मासे, बेडूक वगैरे प्राणी पाहावयास मिळतात. नंतर त्याच्या आसपास कशा प्रकारचे वृक्षे आणि रोपे उगवतात? तर तापी नदीच्या किनाऱ्यावर आपण लहान लहान गवतसुद्धा उगलेले पाहिलेले असतील. तिथे कशा प्रकारचे पक्षी येतात? तर पहा, तापी नदीमध्ये या प्रकारे विविध प्रकारचे बगळे, बतख आणि काही विदेशी पक्षीसुद्धा आपल्याला पाहावयास मिळतात.
पुढे पाहूया, तुम्ही कधी पूर पाहिला आहे किंवा त्याच्याविषयी ऐकले किंवा वाचले आहे का? कुठे? विद्यार्थ्यांनो, जेव्हा पुष्कळ प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि नद्या तुडुंब भरल्या जातात तेव्हा नद्यांचे पाणी गावांमध्ये घुसते, त्याला पुराची स्थिती म्हटले जाते. तर येथे काही चित्र दिलेले आहेत, त्या चित्रावरून तुम्ही पुराची परिस्थिती कशी असते ते तुम्ही पाहू शकतात. पुष्कळशी घरं पाण्यामध्ये डुबून जातात, मोठी मोठी वाहनेसुद्धा पाण्यामध्ये वाहू लागतात, गुरे ढोरे हे सुद्धा पाण्यामध्ये वाहतात. लोकांचे घरे आणि मालसामानाचे सुद्धा पुष्कळ प्रमाणामध्ये नुकसान होत असते. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही तलाव किंवा नदीमध्ये खराब पाणी पाहिले आहे का? कुठे? तर पहा, खास करून शहरी विस्तारामध्ये नदीकिनारी जे कारखाने तयार झालेले असतात त्यांचे जे केमिकलयुक्त पाणी असते ते नदीमध्ये सोडण्यात येते किंवा गावांमध्ये सुद्धा नदीकिनारी लोक विविध कामे ही नदीच्या किनाऱ्यावर करत असतात, त्यामुळे नदीचे पाणी अशुद्ध होत असते. पुढचा प्रश्न आहे, पाणी खराब आहे हे तुम्हाला कशा रीतीने कळते? जर पाणी स्वच्छ दिसत असेल तर ते पाणी पिण्यालायक आहे का? चर्चा करा. तर विद्यार्थ्यांनो, पाणी त्याच्या रंगावरून शुद्ध आहे की अशुद्ध हेही आपण सांगू शकतो, परंतु काही वेळेला पाणी स्वच्छ दिसत असते परंतु ते पिण्यालायक आहे असे असू शकत नाही. काही वेळेला अशा पाण्यामध्ये असे बारीक बारीक सूक्ष्मजीव असतात जे आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही, परंतु ते पाणी पिण्यालायक आहेच असे नाही. पुढे पाहूया, पाणी कशा रीतीने खराब होते. तुम्ही चित्रात पाहिले की जेव्हा नदी गाव किंवा शहराच्या जवळून वाहते तेव्हा लोक नदीच्या पाण्याचा वेगवेगळ्या रीतीने उपयोग करतात, जसे की कपडे धुण्यासाठी, प्राण्यांना आंघोळीसाठी आणि भांडी स्वच्छ करण्यासाठी. या कारणाने नदी आधीसारखी राहत नाही. यातील कित्येक प्रवृत्त्या पाण्याला खराब बनवितात. नदीत वाहणारे पाणी अनेक ठिकाणाहून पसार होते म्हणून बदल होतो. तलाव आणि मोठ्या डबक्यांमध्ये पण पाणी अशा कारणांमुळे खराब होते. तुम्ही पिण्याचे पाणी कुठून मिळवितात? नदीमधून की तलावामधून? तुम्हाला वाटते का की तुमच्या नदी किंवा तलावाचे पाणी चित्रातील नदीच्या पाण्यासारखे खराब असेल? तर पहा विद्यार्थ्यांनो, मी आधी सांगितलं त्याप्रमाणे गावामधील लोक नदीच्या पाण्याच्या वेगवेगळ्या कारणांसाठी उपयोग करत असतात. उदाहरणार्थ तुम्हाला येथे दिलेले आहे की काही लोक कपडे धुण्यासाठी, काही लोक गावातील जे प्राणी असतात त्यांच्या आंघोळीसाठी, भांडे घासण्यासाठी, या सर्व कारणांसाठी नदीचे पाणी वापरतात आणि त्यामुळे नदीचे जे पाणी असते ते अशुद्ध अस्वच्छ होऊन जात असते आणि ते पिण्यालायक राहत नाही. त्याशिवाय नदीचे जे पाणी आहे ते वेगवेगळ्या ठिकाणाहून वाहत असते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची अशुद्धता पाण्यामध्ये मिसळत असते आणि त्यामुळे पाणी खराब होत असते.
पुढे आपल्याला प्रश्न विचारला आहे, तुम्ही पिण्याचे पाणी कुठून मिळवतात? तर आपल्या शहराच्या किंवा आपल्या गावाच्या आजूबाजूला जी नदी वाहते त्या नदीचे पाणी आपल्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी पाईपलाईनचा वापर केलेला असतो. पुढे दिलेला आहे, तुम्हाला वाटते का की तुमच्या नदी किंवा तलावाचे पाणी चित्रातील नदीच्या पाण्यासारखे खराब असेल? तर हो, आपल्याला जे पाणी मिळते ते असे खराब होऊ शकते, परंतु नदीचे जे पाणी आहे ते घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आधी त्याला शुद्धीकरण करण्यात येते, त्यानंतर विविध पाईपलाईनद्वारा आपल्या घरापर्यंत पोहोचवण्यात येते. म्हणजे पाणी हे शुद्ध करून आपल्या घरापर्यंत पोहोचत असते. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे नदीचे पाणी आधी स्वच्छ होते त्याला आपणच विविध प्रकारचा कचरा टाकून अशुद्ध बनविले आणि पुन्हा आपणच त्याला शुद्ध करून आपल्या घरापर्यंत पिण्यालायक पाणी पोचविले. तर त्यापेक्षा जर आपण नदीला स्वच्छच ठेवले, नदीमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा नाही टाकला तर आपल्याला शुद्धीकरणाची आवश्यकता राहणार नाही. तर अशा रीतीने विद्यार्थ्यांनो, आजचा तास येथे पूर्ण करूया. नमस्कार.